अरे वा, नवीन रेसिपी, कसली रेसिपी आहे? चला तर मग बघूया, पूर्ण रेसिपी बघा. जय सद्गुरू मंडळी, चला सगळ्यांना नमस्कार. तर हे आपले वाळवणीचे पदार्थ आहेत, कुरडई, पापड, शेवाळ्या आपण बनवतो ना उन्हाळ्यामध्ये, तर हा एक प्रकार आहे गव्हाचे वडे. तर हे वडे याची भाजी बनवतात, खूप छान लागते. चला तर मी तुम्हाला सांग बघूया. तर हे वडे मला वानोळा दिला बरं का, माझ्या वहिनीने दिलेला. तर चला म्हटलं तुम्हाला मी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर हे वडे गव्हाचे असल्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आणि दिसायला किती सुंदर दिसत आहेत ना, तर रेसिपी पण छानच होणार आहे बरं का. तर पूर्ण रेसिपी बघायची. तर बघा मी इथं भरपूर असं पाणी घातलेलं भिजायसाठी. तर गव्हाचे असल्यामुळे वातडे राहतात ते, त्याला चांगलं छान असं भिजू द्यायचं. झाकण ठेवून मी इथं भिजू देणार आहे. तोपर्यंत आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर चला तर चला साहित्य बघूया. तर मी इथे भरपूर असा लसूण घेतला, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि कांदा. तर आपण इथे गॅसवर कढई ठेवली, दोन पळ्या असं तेल टाकलं आणि जिरं मोहरी टाकून छान अशी तडतडू द्यायची बघा. आणि नंतर लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि कापलेल्या मिरच्या, नंतर कांदा टाकून छान असं मस्त कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा कांदे सगळे टाकून. तर आपण इकडे भिजत घातलेले हे वडे छान असे भिजून गेले. इकडे आपले कांदेसुद्धा छान असे परतून झाले. तर बघा कलर आलेला आहे मस्त छान असा. इथे आपण थोडीशी आता हळद टाकून घेणार आहे आणि हळदसुद्धा छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. तर बघा अशी परतून घ्यायची. आपली इथं हळदसुद्धा छान अशी परतवून झाली तेलामध्ये. आणि हे आपले पाणी निथरायला ठेवलेले हे वडे पण आपण आता इथं छान असे परतून घ्यायचे. तर बघा बघू शकता तुम्ही मस्त छान असे परतवून झाले वडेसुद्धा आपले. इथं चवीपुरता आपण मीठ टाकणार आहे, ते पण छान असं परतवून घ्यायचं. आणि नंतर इथे मी आता बघा किती छान दिसते भाजी. तर इथे थोडंसं लाल मिरची पावडर आणि धना पावडर टाकून छान असं परतवून घेतलं. झाकण ठेवून इथे छान अशी वाफ घेतलेली आहे आणि खाण्यासाठी आपली भाजी रेडी आहे. चला मंडळी, बाय बाय.